आज आपण करणार आहे दहीवडे, मुगाचे आणि उडदाच्या डाळीचे दहीवडे. पाव वाटी मुगाची डाळ आणि पाऊण वाटी उडीद डाळ अशी मी 4 तास भिजत ठेवली आहे आणि ती आता आपण वाटून घेऊया. असं आपण आता बारीक वाटून घेतलं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मीठ चवीपुरतं, थोडंसं ह्याच्यामध्ये आपण हिंग टाकूया, जिरा आणि कुटलेली काळी मिरी टाकूया. आता हे पीठ आपण चांगलं ढवळलेलं आहे 10 ते 15 मिनटं. त्याच्यानंतर आपण आता हे वडे आपण घालून मंद आचेवरती चांगले तळून घेऊया. आता हे आपण ह्याच्यामध्ये 15 मिनटं चांगलं ताकात ते मुरून द्यायचे. आता हे 15 मिनटं झालं. आता आपण हे ताकातनं पिळून घेऊया आणि चांगलं ताकातनं पिळून घेऊया आणि ह्या ट्रेमध्ये एक एक लावून घेऊया. आता ह्या वड्यांवर आपण ना दही टाकून घेऊया. चांगलं भिजवून घेऊया आणि ते थोडं 5-10 मिनटं आपण तसेच त्याला ठेवून देऊया, म्हणजे दही त्याला चांगले लागेल आणि त्याच्यामध्ये दही शिरेल. त्याच्यासाठी आपण 10 ते 15 मिनटं आपण ठेवून देऊया. आपण याच्यावरती दही टाकलं आहे आणि थोडंसं मुरून दिलं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती टाकणार आहे हिरवी चटणी. ही आहे कोथिंबीर, पुदिना आणि थोडीशी मिरची टाकली आहे आणि ही हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती टाकणार आहे चाट मसाला. आणि थोडंसं लाल तिखट. आपण ही जी दही फेटली आहे तर ह्याच्यामध्ये पण आपण थोडीशी साखर टाकली आहे, आपल्या चवीपुरती टाकायची, तेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण ह्याच्यामध्ये दह्यामध्ये साखर टाकायची. आता हे आपलं तयार आहे दही वडे. ह्या दही वड्यामध्ये मी मुगाची डाळ टाकते, उडदाच्या डाळीसोबत मुगाची पण डाळ टाकते, म्हणजे पोटासाठी हे पचण्यासाठी हलकं होतं, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकते. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा कसे होत आहेत आणि मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे तयार आहेत आपले दहीवडे.